माझे नाव हिरा हरिदास शेवारे, ग्रामपंचायत उंबरगाव, तहसील जिल्हा नागपूर. मी उंबरगावच्या ग्रामपंचायत सरपंच आहे. आणि ग्रामपंचायत आमच्या पहिले 5 वर्षाच्या अगोदर आमच्या गावात काहीच नव्हते, रस्ते नव्हते, नाल्या नव्हते, पाण्याची सोय नव्हती. आणि मग आमच्या गावात पाण्याची सोय लावली, थंड पाण्याचं RO लावला आहे, गरम पाण्याचे RO लावले आहे. आता नवीन ग्रामपंचायत सुरू झाली, नवीन ग्रामपंचायत बांधली आणि त्यांचा पुरस्कार पण मिळाला आहे. आणि आमच्या गावात खूप सुविधा आहे. फक्त एक आरोग्य विभागाचे म्हणजे हे नाही, आशा वर्कर आहे आणि ती सालईला असते, सालईच्या PHCमध्ये असते.
ताई, तुम्ही सातत्याने कार्य करत आहे. गेल्या तुम्ही सांगता की 5 वर्ष आधी काहीच नव्हतं आणि त्या आता पण करता आणि आज त्याच कामाचं जे ते कौतुक केलं गेलं, काय भावना आहे?
हो, मी 5 वर्षात काहीच नव्हतं. आता ह्याच कामाचा पुरस्कार आम्हाला मिळालेला आहे. मला ह्या पुरस्कार मिळाल्यामुळे मला खूप खूप छान वाटत आहे आणि याचे म्हणून मला खूप अभिमान वाटतो. आणि याच्यानंतर आम्ही म्हणजे गावासाठी खूप विकास करायची आमची खूप इच्छा आहे. आणि स्मशानभूमीला बावनकुळे साहेबांनी आम्हाला 15 लाखाचा निधी दिली आहे. आमच्या गावाचा गेट नव्हता आणि गेट पण तयार केलेला आहे आणि मंदिराला पण हे झालं.
बिलकुल, तुम्ही सातत्याने तुमच्या गावासाठी जे आहे कार्य करत आहात आणि अशाच तुम्ही कार्य करत राहील आमची शुभेच्छा आहे तुम्हाला आणि खूप खूप अभिनंदन तुमचं ताई.
गावात करत राहा.
धन्यवाद आमच्याशी जोडल्याबद्दल.
Thank you madam, thank you madam.